मग काय करताय म्हटलं?
काही नाही, उद्या मस्त छानपैकी, उद्या संडे आहे ना, उद्या आपण इडली बनवा. आता मला काही स्वयंपाक करायची गरज नाही. आज मस्त आपण ना बढिया दिवसभर इडलीच बनवून खाऊ घालते. एकदा बनवले की टेन्शन नाही.
समझ रहे हो?
आज पोळ्या करायची गरज नाही, भाजी करायची.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
झाला का नाश्ता बनला का?
हो हो हो, झालं झालं. इडल्या बनल्या आपल्या छानपैकी. इडली सांबार आहे. हे घ्या, नाश्ता घ्या.
चल.
इडली घ्या, इडली घ्या.
नाही झालं सुट्टी, झालं झालं झालं, आता राहू दे, पोटभर झालं आता. आंघोळी.
हम्म?
हे तर आता झालं, मस्त जमलं आहे आता.
हम्म.
इडल्या गिडल्या मस्त जमल्या. तर दुपारच्या जेवणात अं, थोडं भेंडीची भाजी भाजी पोळ्या करून घेशील का? जास्त नको करू, थोडंसंच करून घेजो, दोन चार पोळ्या माझ्यासाठी आणि भात वरण.
गजब बेइज्जती है।